कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर मंडळी, आजचा भाग हा जन्माष्टमी स्पेशल असा हा भाग असणार आहे. तर आज तुम्हाला खूप काही नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि आज आम्ही आमच्या घरी नवीन बालकृष्ण आणि राधाराणीची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळे आजचा भाग हा स्किप न करता नक्की बघा. हरे कृष्णा.
तर या सुंदर अशा रांगोळीने जन्माष्टमीची तयारीला मी सुरुवात केली आणि तुम्ही रांगोळीमध्ये बघू शकता की मी असं छोटंसं हे गाईचं वासरू काढलं होतं आणि तिला सांभाळणारा हा असा छोटासा आपला गोपाळ. तर त्यानंतर एक दिवस आधीच मी ह्या दुसऱ्या दिवशीच्या पूजेची सुद्धा तयारी सुरू केली होती. म्हणजे जो सेटअप आपल्याला तयार करावा लागतो तो सुद्धा मी रेडी करून ठेवला होता. कारण बघा, आपण एकाच दिवशी ना या सगळ्या गोष्टी तयार करायला गेलो ना तर आपल्याला खूप प्रेशराईज होतं आणि आपल्याला हवं तसं मनापासून ती गोष्ट एन्जॉय करायला मिळत नाही. म्हणजे बघा, आपण फक्त तयारीमध्येच लागले राहतो, म्हणजे सतत आपण काहीतरी करत असतो, मग रांगोळी काढत असतो, नैवेद्य बनवत असतो, पूजा करत असतो आणि मग जो सण असतो ना त्याचा आनंद हा आपल्याला उपभोगता येत नाही. तर त्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी करा. जसं की मी ह्यावेळी खूप प्रॉपर असं प्लॅन केलं होतं, म्हणजे दरवेळी माझी ना खूप दमछाक होते, तर ह्यावेळी मी 2 दिवस आधीच रांगोळी काढून घेतली होती. एक दिवस आधीच मी सगळं हे सेटअप डेकोरेशनचं तयार करून घेतलं होतं. प्रॉपर मला ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत, जी रंगसंगती मला हवी आहे, ते वस्त्र वगैरे सगळे व्यवस्थित काढून मनाजोगती मी ती जी तयारी आहे, सजावट आहे ती करून घेतली. कारण मग काय होतं, घाईघाईने आपण करतो मग तितकं ते छान सुद्धा होत नाही. त्यामुळे माझं सेटअप रेडी असल्यामुळे माझा खूप सारा वेळ हा दुसऱ्या दिवशी वाचला होता. त्यामुळे मी तो दिवस फक्त पूजेसाठी आणि मला जे अभिषेक वगैरे सेवा ह्या खूप असतात जन्माष्टमीच्या दिवशी, त्याच्यासाठी व्यवस्थित असा देता आला.
तर ही बघा, तुम्ही बघू शकता आमची ही मांडणी तयार करून झालेली आहे. मांडणी प्रॉपर अशी रेडी झालेली आहे. जेवढे पण आमच्याकडे बाळकृष्ण आहे, छोट्या छोट्या मूर्ती आहेत, ते सगळं ठेवून इथे सजावट तयार करून झालेली आहे. आता ही जी पूजा आहे संध्याकाळी, ती जी आम्ही करू तेव्हा मी तुम्हाला मग दाखवेन. तर दरवेळी ना हे जे केळीच्या पानाचा जो बॅकड्रॉप आहे तो मी यूज करते, पण ह्यावेळी थोडंसं रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन करूया असं ठरवलं होतं. त्याच्यामुळे हे जे तुम्ही बघू शकता चौरंगावरचं पण जे वस्त्र आहे ते सुद्धा मी रेड आणि ग्रीन असंच घेतलं आहे. सो ह्यावेळी रेड ग्रीन अशी थीम ठेवली होती. तर हे सेटअप तर रेडी आहे आणि संध्याकाळची पूजा तर तुम्ही पाहालच, तेव्हा अजून खूप छान छान ह्याच्यात गोष्टी ॲड होतील.
तर ह्या पूजेसाठी ना काहीतरी विशेष करावं असं मनामध्ये होतं. तर इथे मी ना शेष नाग हा बनवून घेत आहे. तर याचा वापर मी डेकोरेशनमध्ये छान असा करणार आहे. तर बघा, काळ्या रंगाचा कार्ड पेपर मी वापरला होता आणि त्याच्यावर छान असा मी शेषनाग हा ड्रॉ करून घेतला होता आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाच्या खडूने त्याच्यावर छान अशी बॉर्डर रंगवून घेतली. अगदी काही 10-15 मिनिटातच हा शेषनाग बनवून तयार झाला होता. आणि हा ठेवल्यावर ना व्यवस्थित उभा राहावा म्हणून मी मागे ना घट्ट असा पुठ्ठा सुद्धा लावून घेतला होता. तुम्ही ह्याला अजून छान डेकोरेट करण्यासाठी टिकल्या वगैरे किंवा जे स्पार्कलचे कलर वगैरे मिळतात ते सुद्धा लावून अजून सुंदर प्रकारे डेकोरेट करू शकता.
तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण फलोदक अभिषेक म्हणजेच फळांच्या रसांचा अभिषेक करणार आहोत. पण आपण एकच काळजी घ्यायची आहे, जेव्हाही आपण फळांचा रस घेणार आहोत तेव्हा आपण कोणत्याही आंबट फळाचा हा रस घ्यायचा नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वात आधी आपण घेतलेला आहे डाळिंबाचा रस, मग आपण नारळाचं पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर आपण हा हिरवा रंगाचा जो दिसतोय तो खसाचा रस घेतलेला आहे, त्यानंतर हा मोसंबीचा रस आहे आणि हा पपईचा रस आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही चिकू, आंबा, खरबूज, कलिंगड अशा कोणत्याही फळांचा रस घेऊ शकता. त्यानंतर आपण 5 प्रकारची फुलंसुद्धा घेतलेली आहेत आणि ही काही फळंसुद्धा घेतलेली आहेत. तर तुम्ही एकाच प्रकारची 5 फळं घेऊ शकता किंवा 5 प्रकारची तुम्ही वेगवेगळीसुद्धा फळं घेऊ शकता. तर आता ना सहजच एक गोष्ट लक्षात आली की आज आहे स्वातंत्र्य दिन आणि त्या जन्माष्टमी. तर अभिषेकासाठी मी जे फळांचे रस घेतलेले आहेत तर त्यामध्ये तिरंग्याचा रंग तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हा ऑरेंज आहे, हा सफेद आहे आणि हा हिरवा रंग. तर चला, तर कोणताही अभिषेक संपन्न करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम जल अभिषेकच हा करून घेत असतो. तर सर्वप्रथम मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेणार आहे पंचामृताने आणि त्यानंतर आजच्या दिवसाचे जे आपले उत्सव मूर्ती आहेत म्हणजेच आपले बाळकृष्ण त्यांचा आपण अभिषेक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांची आपण इथे पूजा करून घेतलेली आहे. लाल फूल, दुर्वा हे त्यांना अर्पण करून घेतलेलं आहे. तर आता आपण बाळकृष्णाचा हा अभिषेक सुरू करूयात. तर जेव्हाही आपण बाळकृष्णाचा अभिषेक करतो तेव्हा शंखाने त्यांचा अभिषेक हा जरूर करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आता अर्थातच आपण पंचामृताने अभिषेक करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपला पंचामृताने हा अभिषेक करून झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण शुद्ध जलाने अभिषेक करून मग फलोदक अभिषेकाला सुरुवात करूयात. नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
आणि सर्वात शेवटी हे नारळाचं पाणी. आपला आता हा अभिषेक संपन्न झालेला आहे. त्यानंतर ही मूर्ती मी स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यानंतर या मूर्तीला आपण सहस्त्रधारा स्नान घालून घेणार आहे. तर तेव्हा पहिल्यांदा आपण चाळणीमध्ये ही फळं ठेवणार आहोत, त्याच्यावरून जल अभिषेक करणार आहोत आणि त्यानंतर ही 5 फुलं ठेवून त्याच्यावरून आपण जल अभिषेक हा चाळणीमधून बाळकृष्णावरती करणार आहोत. आता आपण इथे फळं ठेवलेली आहे चाळणीमध्ये आणि त्याने आपण सहस्त्रधारा स्नान हे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली अभिषेक सेवा ही संपन्न झालेली आहे. तर आता मी बाळकृष्णाला शृंगार सेवा करून घेणार आहे, म्हणजेच त्यांना आपण आता वस्त्र परिधान करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यांना त्यांची आभूषणं म्हणजेच त्यांना जे काही आपल्याला अलंकार घालायचे आहेत, बासरी द्यायची आहे, त्या गोष्टी करू शकतो आपण. त्यांना आरसा दाखवू शकतो. याशिवाय त्यांना आपण अत्तर सेवा, तर ह्या सगळ्या गोष्टी आता आपण करून घेऊयात.
तर आजची जन्माष्टमी ही खूप स्पेशल होती, खूप विशेष होती माझ्यासाठी, कारण आज मी नवीन राधाकृष्णाच्या मूर्तीची ही प्राण प्रतिष्ठापना करत होते. तर ही जी मूर्ती आहे ही थोडी बऱ्यापैकी मोठी आहे, कारण माझ्या देवघरातली मूर्ती तुम्ही बघितलेली आहे, ते बाळकृष्ण आणि जी बालराधा आहे ती अत्यंत लहान आहे, त्यामुळे त्यांचा शृंगार वगैरे करायला आपल्याला खूप म्हणजे असं नाजूकपणे करावं लागतं. तर मला थोडीशी मोठी मूर्तीसुद्धा हवी होती, तर त्यामुळे मी आज ह्यांची छान ह्या जन्माष्टमीच्या दिवशी प्रतिष्ठापना करत आहे. तर मागचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर कार्तिकी एकादशीच्या दिवशी मी मागच्या वर्षी ह्या छोट्या माझ्याकडे ज्या मूर्ती आहेत त्यांची प्राणप्रतिष्ठापना केली होती. तर तेव्हा ना मी 5 स्टेपमध्ये त्यांची स्थापना केली होती. त्याच्यामध्ये मी 5 पदार्थ घेतले होते आणि त्याला जवळजवळ 5 ते 5.5 तास लागतात. तर कसं आहे बघा, एवढा वेळ आज माझ्याकडे तरी नव्हता, कारण की मग आपल्याला पूर्ण मग त्याच्यामध्येच पूर्ण लक्ष केंद्रित करून ती गोष्ट करावी लागते आणि ह्या मूर्तीची स्थापना मला आजच करायची होती, त्याच्यामुळे मी तशा पद्धतीने न करता फक्त मग आज मी त्यांना पंचामृताने अभिषेक केला आणि त्यांची स्थापना केली. तर ह्याच्यासाठी जे जर तुम्हाला 5 स्टेपमध्ये करायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर त्याच्यामध्ये मी आता थोडक्यात सांगते, तुम्ही फळं घ्यायची आणि 1 तास फळांमध्ये तुम्ही त्या मूर्तीला दडवून ठेवायचं.
आणि त्याच्यामध्ये वरती तुम्ही मग एखादं वस्त्र ठेवून द्यायचं झाकून. मग त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या स्टेपमध्ये फुलं घेऊ शकता. त्याच्यानंतर फळभाज्या घ्यायच्या आहेत. मग एखादं तुम्ही कडधान्य घेऊ शकता. मग तुम्ही डाळ, तांदूळ, गहू काही घेऊ शकता. आणि सर्वात शेवटी तुम्हाला गोड पदार्थ घ्यायचा आहे. मग तुम्ही मिठाई घेऊ शकता किंवा साखर. तर साखर ही घरामध्ये इझिली अवेलेबल असते, म्हणून मी सुद्धा साखरच घेतली होती. तर या मूर्तींचा हा पहिला शृंगार असल्यामुळे तो अत्यंत सुंदर झाला पाहिजे आणि त्यातही आज जन्माष्टमी असल्यामुळे मला खूप खास असे त्यांना वस्त्र परिधान करायचे होते. त्यामुळे त्यांची सर्व आभूषण, केस, दागिने, वस्त्र घालून मी त्यांना सुंदर असं सजवून छान अशी त्यांची तयारी करून घेतली होती. आणि त्यानंतर अर्थातच माझ्याकडे असलेल्या मोठ्या राधाकृष्णाच्या मूर्तीचा सुद्धा मी आज अभिषेक करून घेतला. त्यांना सुद्धा सहस्त्रधारा स्नान करून घेतलं होतं. सुंदर असा त्यांना शृंगार केला, नवीन वस्त्र परिधान केले होते आणि आज तर सगळं काही निळच करायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आणि राधाकृष्णाच्या मूर्तीच्या इथे सुद्धा मी निळ्या रंगाचीच थीम ही डिसाईड केलेली होती. त्यामुळे तुम्ही बघू शकता त्यांचे वस्त्र सुद्धा खूप खास आहेत. आज छोट्या राधाकृष्णाच्या मूर्तीचे सुद्धा तुम्ही वस्त्र बघू शकता. सुंदर अशा मोरपिसाचे त्यांचे वस्त्र आहेत. आणि आज घेतलेल्या राधाकृष्णाच्या दोन्ही मूर्ती, सर्व शृंगार, वस्त्र आणि आज मी स्वामींना सुद्धा जे वस्त्र परिधान केलेलं आहे हे सगळं काही मी एका वर्तक नगरच्या शॉपमधून घेतलेलं आहे. आणि हे शॉप आहे ना प्रति साई शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबांच्या मंदिराच्या शेजारीच आहे. हे साई कृपा म्हणून ह्या दुकानाचं नाव आहे. तर तिथे तुम्हाला पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य, देवांच्या मूर्ती, वस्त्र, सगळं सगळं काही तुम्हाला तिथे मिळू शकतं. तिथे मी एक अभ्यंग पावडर सुद्धा घेतली आहे. धूप सुद्धा तिथे खूप छान मिळतात. अगरबत्ती, देवांसाठी लागणारी सर्व आभूषणं. मी आज जितकं काही माझ्या आज नवीन बाळकृष्णाचे तुम्ही वस्त्र बघितलेले आहेत, आभूषणं बघितलेले आहेत, ते सगळं काही मी तिथूनच अलंकार वगैरे त्यांचे घेतलेले आहेत. तर आज शुक्रवार सुद्धा होता म्हणून जीवतीची सुद्धा मी पूजा करून घेतलेली होती. आणि येत्या गुरुवारी बघा रात्रीच तुम्हाला हा कागद हा काढून ठेवायचा आहे किंवा तुम्ही अमावास्या लागण्याआधी सकाळी शुक्रवारी ही पूजा करून घेऊ शकता. आणि ही जर फ्रेम असेल तुमच्याकडे तर ती देवघरातून तुम्ही काढून योग्य ठिकाणी त्याला ठेवून द्या. आणि जर तुमच्याकडे कागद लावलेला असेल तर त्याचं तुम्ही विसर्जन हे करून घ्यायचं आहे.
तर हे नवीन राधाकृष्णाची जी छोट्या बालस्वरूपातील मूर्ती आहे ती मी ह्यासाठीच घेतलेली आहे, कारण माझ्याकडे जी मूर्ती आहे ती फार छोटी आहे. म्हणजे त्यांना सजवताना वगैरे पण मला खूप त्रास व्हायचा, कारण की त्या इतक्या लहान आहेत. तर माझ्या देव्हाऱ्यामध्ये जे मोठा राधाकृष्णाची मूर्ती आहे त्यासोबतच त्या छोट्या राधाकृष्णाची मूर्ती आणि आज मी ज्यांची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे त्या मूर्ती ह्या सगळ्या मी एकत्रच ठेवणार आहे. तर त्यांचं अजून तरी मी असं काहीही विचार नाही केला आहे की कसं ठेवायचं वगैरे. तर पुढे बघू, जसं जसं जमेल तसं त्यांना व्यवस्थित मी तिथे देवाऱ्यामध्ये जागा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता ठीक 8 वाजून गेलेले आहेत. तर त्यामुळे मी छान फुलांमध्ये आणि काकडीमध्ये या छोट्याशा बाळकृष्णाला दडवून ठेवणार आहे, कारण ठीक 12 वाजता आपल्याला त्याचा जन्म हा साजरा करायचा आहे. तर तेव्हा मग पुन्हा एकदा आपण छान असा अभिषेक करणार आहोत आणि बाळकृष्णाला पाळण्यामध्ये घालणार आहोत. तर या पूजेमध्ये तुम्ही बघू शकता की चौरंगाच्या दोन्ही बाजूला मी छोट्या छोट्या पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या पायऱ्या आहेत ना, ह्या प्लॅस्टिकच्या आहेत आणि ह्या मी ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागवलेल्या होत्या. तर बघा, ह्याच्यामुळे ना कसं झालंय की व्यवस्थित माझी जी मांडणी आहे ना ती छान झालेली आहे. कारण मागच्या वेळी मी ज्या माझ्याकडे कृष्णाच्या जितक्याही मूर्ती आहेत किंवा फोटो फ्रेम्स आहेत ते असं प्लेन ह्याच्यावरती म्हणजे त्या ह्याच्यावरतीच मांडलं होतं मार्बलवरती. पण जेव्हा आपण स्टेप्सवर मांडतो ना त्यामुळे त्याला अशी छान अशी मांडणी तयार होते. तर इथे ना तुम्ही मध्यभागी जी बघत आहात एक मोठी फ्रेम, तर अशा ह्या दोन फ्रेमचा सेट येतो. हा ॲमेझॉनवरून मी मागवला होता. अवघ्या 700-800 रुपयामध्ये ह्या लाईट वेट अशा दोन फ्रेम येतात आणि ह्याला प्लॅस्टिक ट्रान्सपरंट लावलेला आहे. ह्याच्यामध्ये काच वापरलेली नाहीये. जर तुमच्याकडे एखादी महत्त्वाची पूजा आहे किंवा तुम्हाला सत्यनारायणाच्या पूजेसाठी डेकोरेशन करायचं आहे किंवा जन्माष्टमीच्या वेळी तुम्हाला हे वापरू शकता तुम्ही, किंवा घरामध्ये भिंतीवर सुद्धा लावू शकता. तुमचं देवघर असेल त्याच्या आसपास जर तुम्हाला छान असं डेकोरेट करण्यासाठी जर फ्रेम्स हव्या असतील तर हे एकदम परफेक्ट फ्रेम्स आहेत, कारण ह्याला काहीच वजन नाहीये, त्यामुळे हे कुठेही तुम्ही हे वापरू शकता. कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा आमच्यासाठी फक्त एक पूजा नाही आहे किंवा एखादं रिच्युअल नाहीये, हा आमच्यासाठी एक खूप मोठा समारंभ असतो. असं आम्ही त्या दिवशी देवांना, मला असं वाटतं की त्या दिवशी तितकं त्याला महत्त्व दिलं पाहिजे, तसं त्याला आपण ट्रीट केलं पाहिजे, कारण त्याचा हा जन्मदिवस आहे, त्याचा हा प्रकट उत्सव आहे. तर त्यामुळे तो दिवस तितकाच भव्य दिव्य हा साजरा केला गेला पाहिजे. मग मला जितकं काही जमेल तितकं मी त्या दिवशी करण्याचा प्रयत्न करते. कधी जमलं तर लवकर तयारी करायला सुरुवात करते. आता ठीक 12 वाजलेले आहेत आणि आम्ही बाळकृष्णाचा हा जन्म करत आहोत. तर त्यामुळे फुलांमधून आपण बाळकृष्णाला हे बाहेर घेतलेलं आहे काढून आणि त्यांच्यावरती आता छान असा हा अभिषेक करून घेत आहोत. तर हे काम मी आज अहोंना सांगितलं होतं की हा जो अभिषेक आहे तो तुम्ही करायचा. आणि त्यानंतर छान असा शृंगार करून आम्ही त्यांना पाळण्यामध्ये ठेवलं होतं. छान असा पाळणा गायला, आरती केली आणि नैवेद्य अर्पण केला.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
तर आता अभिषेक संपन्न करून झाल्यानंतर पुन्हा एकदा बाळकृष्णाला नवीन वस्त्र मी परिधान करून घेतलेले आहेत. तर किती सुंदर हे वस्त्र आहे तुम्ही बघू शकता. तर वरच्या बाजूला असा मोर आहे आणि खाली हा असा मोर पिसारा आहे आणि निळ्या रंगाचं खूप सुंदर असं हे वस्त्र आहे. आणि आज ना मी ही जी साडी घातलेली आहे ही हँड पेंटेड साडी आहे आणि ह्याच्या पदरावरती ना श्रीकृष्णाचं चित्र हे पेंट केलेलं आहे. तर ही एका मी एक्झिबिशनमधून घेतलेली होती. तर आजच्या दिवसासाठी खास म्हणून ही ठेवलेली होती. तर मला वाटतं ही 1-2 वर्षापूर्वी मी साडी घेतलेली होती. तर म्हटलं आज त्याचा आपण छान अशी घडी मोडूया ह्या साडीची.
तर मंडळी, आजचा हा जन्माष्टमी स्पेशल भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. हरे कृष्णा.